आपल्यासोबत भगवान सांबरे, सामाजिक कार्यकर्ता, त्यांच्याकडून आपण दोन शब्द ऐकून घेऊ, त्यांचे मनोगत काय आहे ते. आज जे महिला वर्ग जो आहे, महिला मंडळ वगैरे, यांना आमिष दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे, काय बोलाल?
सर्वप्रथम भिवंडी लोकसभा मतदारसंघातील माझ्या महिला भगिनींना आणि तरुण वर्गाला माझा नमस्कार. भिवंडी लोकसभेचं इलेक्शन येत्या 20 तारखेला होत आहे आणि आता प्रचाराची रणधुमाळी अंतिम टप्प्यात आलेली आहे. आम्ही निलेश सांबरे यांच्या समाजकार्याच्या माध्यमातून या निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून त्यांचा प्रचार करतोय. परंतु अंतिम दिवसामध्ये अशा काही खबरा येतात की या लोकसभा मतदारसंघातील जे काही बचत गट आहेत, महिला मंडळं आहेत, त्यांना कुठेतरी वेगवेगळ्या प्रकारचे आमिष दाखवून त्यांचं बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न विरोधकांचा चालू आहे. खरं तर ही निवडणूक महिलांसाठी अतिशय महत्त्वाची आहे, कारण महिला सक्षमीकरणासारखा मुद्दा निलेश आप्पांनी घेतलेला आहे आणि महिलांचा सन्मान या मतदारसंघामध्ये करण्याचा त्यांनी निर्धार केलेला आहे. आणि अशा महिलांना जर पैशाचं आमिष दाखवून ते त्यांचा बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न करत असतील, तर अशा चोरट्यांपासून आपल्या सर्व मतदारसंघातील महिला तसेच तरुण वर्ग यांनी सावध राहिलं पाहिजे असं मला वाटते. आणि एक आदर्श मतदारसंघ हा भिवंडी लोकसभा कसा होईल निलेश आप्पांना निवडून देऊन, याच्याकडं आपण सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटते.
निलेश सांबरे हे आज घरोघरी लेडीज वर्ग असो, मतदार जो जो मतदार आहे पूर्ण लोकसभेतला, घरोघरी निलेश सांबरे आहेत, पण आज त्यांच्यावर चिखलफेक करण्याचं काम काही ठिकाणी चालू आहे, काय बोलाल?
खरं तर चिखलफेक करणारी जी मंडळी आहे त्यांनी अगोदर आपल्या स्वतःचा कॅरेक्टर तपासावा आणि नंतरच आप्पांवर त्यांनी चिखलफेक करावे असं मला वाटते. खरं तर हे कुठेतरी सुपारी बहादर लोक आहेत, यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. निलेश आप्पांचं सामाजिक कार्य बघता लोक यांना इग्नोर केल्याशिवाय राहणार नाहीत अशी माझी खात्री आहे.
20 तारखेला जे मतदार वर्ग आहे यांना काय आवाहन कराल तुम्ही?
20 तारखेच्या मतदानाच्या दिवशी या भिवंडी लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींना एकच विनंती आहे की आपण कोणत्याही आमिषाला बळी न पडता निलेश आप्पांसारखा या मतदारसंघातून लोकप्रतिनिधी निवडून जाऊन एक दिल्लीच्या दरबारामध्ये आदर्श लोकसभा क्षेत्र कसा असावा या माध्यमातून आपण मतदान करून निलेश आप्पांना निवडून द्यावं, एवढे आपल्याला नम्रतेची विनंती करतोय.
धन्यवाद.